Hello hi friends, Shri Swami Samarth. तर मी आज एक नवीन उलन रंगोली मॅट अशी घेऊन आली आहे. तर मी हे चौरंग आसन असं बनवत आहे, म्हणजेच की चौरंगावरती ठेवायला आसन. आपण पूजा कुंडली करताना आपण ब्लाऊज पीस किंवा दुसरं काही एखादं देवाचं वस्त्र ठेवतो, तर त्याऐवजी ही अशी सुंदर अशी उलन रंगोली मॅट ठेवली तर खूप सुंदर दिसते. बघा तुम्ही 15 इंचाचा असा रेक्झिनचा चौकोन कट करून घेतला आहे आणि त्या चौकोन शेजारी तीन तीन साईडने असे छोटे छोटे झालर लावून घ्यायचे आहे. ते सुद्धा मी एक पुठ्ठ्याचं माप घेऊन असे कट करून इथे तिन्ही बाजूला असे लावून घेणार आहे. कलर कॉम्बिनेशन मी असे 4 प्रकारचे कलर कॉम्बिनेशन घेतले आहे, 5 प्रकारचे कलर कॉम्बिनेशन घेतले आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे आपली ही झालर. आणि चौरंगासन पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसते, तुम्ही पाहत राहा. आणि जर आवडली असेल तर सेम डिझाईन तुम्ही अशी करू शकता. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. असेच मी इथे बघा मध्ये स्वस्तिक काढून घेतला आहे. मी असा एक 10 इंचाचा मी हा स्वस्तिक काढून घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी कलर भरणार आहे. पहिले स्वस्तिकची आउटलाईन बॉर्डर तयार करून घेणार आहे. इथे आउटलाईनसाठी मी रेड कलर वापरला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कलर वापरू शकता. हे बघा इथे मी आउटलाईन बॉर्डर करून घेत आहे स्वस्तिकची आणि मध्ये मी येलो कलरने त्याला फिल करणार आहे. माझा कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं ते सांगा. व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा तरच तुम्हाला ही डिझाईन कळणार आहे. आणि असेच भरपूर असे नवीन डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझा नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच कळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. आणि रंगोली मॅटबद्दल कुणाला काही डाऊट असतील तर तेही मला विचारा, तर मी त्या डाऊट क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. इतके दिवस मी गावाला होते म्हणून मला हे रंगोली मॅटचे व्हिडिओ करता आले नाहीत, तर इथून पुढे मी व्हिडिओ करणार आहेत आणि पोस्टही करणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओ बघत राहा. हे चौरंगासन मी स्पेशली मार्गशीर्ष महिन्यासाठी करत आहे, कारण की मार्गशीर्ष महिन्यात आपण दर गुरुवारी लक्ष्मीचे पूजन करतो, तर त्यासाठी हे खूप उपयोग पडणार आहे. म्हणून हे मी उलन रंगोली मॅट चौरंग आसन तयार करत आहे. तुम्हीसुद्धा करू शकता आणि याचा बिझनेसही करू शकता. याची खूप डिमांड आहे आजकाल. आपण रिजनेबल प्राईजमध्ये जर लोकांना हे दिलं तर नक्कीच आपल्यालाही फायदा होतो आणि जे घेणारे त्यांनाही फायदा होतो. बघा इथे आपला स्वस्तिक आउटलाईन बॉर्डर करून घेतला आहे, तयार आहे. आणि मी आता इथे मध्ये येलो कलर सगळीकडे फिल करून घेत आहे.
यानंतरच्या व्हिडिओमध्ये समई आसन आणि चौरंगाभोवती ठेवण्यासाठी मॅट रंगोली आसन तर हेही मी तयार करणार आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहत राहा. या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ बनवले आहेत, ते सुद्धा पाहून घ्या. जर कुणाला ही रंगोली मॅट पाहिजे असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. ही तुम्हाला रंगोली मॅट भेटून जाईल आणि तुम्हालाही बनवता येऊ शकते. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, इथे मी येलो कलर फिल करून घेत आहे. कुठेही विरळ ठेवायची नाही आपली, कारण की खालचा रेक्झिन आपल्याला दिसू द्यायचं नाही. सगळीकडे एकदम छान असं भरून घ्यायचं आहे, फिल करून घ्यायचं आहे. ग्लूगन गरम असते त्यामुळे हळू करायचं आहे. हे बघा, इथे मी आता आपलं स्वस्तिक करून घेतलं आहे. मध्ये 4 डॉट्ससुद्धा मी हे असे 3 कलरने भरून घेतले आहेत आणि जे आता जागा आपली रेक्झिनची दिसत आहे ते मी क्रीम कलर सगळा भरून घेत आहे. क्रीम कलर यासाठी की तांदळासारखा वाटतो तो, म्हणून मी ते क्रीम कलर वापरला आहे. तुम्ही दुसरा कलरही सुद्धा यूज करू शकता. आणि मी ते 4 कलरने आधी पहिले बॉर्डर करून घेतले आहे. रेड, ऑरेंज, येलो आणि ग्रीन कलरने पहिले बॉर्डर करून घेतले आहे चारी बाजूला आणि मध्ये आता क्रीम कलर मी सगळा भरून घेत आहे. कशी वाटली माझी ही डिझाईन तर तुम्हाला नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमचं कलर कॉम्बिनेशन कोणतं आहे तेही मला सांगा, मी तेही तुम्हाला करून दाखवेल. कुठली तुम्हाला डिझाईन हवी असेल तर तेही सांगा, मी त्याचा व्हिडिओसुद्धा करेल. <clears throat> तुमचे नातेवाईक, तुमचे फ्रेंड्ससुद्धा हे रंगोली मॅट बनवत असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना डिझाईन वगैरे करायला इझी जाईल आणि कशी करतात हेही समजेल. हे बघा, आताच आपली रंगोली मॅट किती सुंदर दिसत आहे, खूप छान दिसते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हे बघा, इथे आपली उलन रंगोली मॅट चौरंग आसन तयार झालं आहे. बघा, खूप सुंदर दिसत आहे. ह्याची प्राईससुद्धा तुम्हाला काढायची असेल तर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.